हे यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळे? अं, मला वाटतं की तुम्ही सगळे चांगले असाल. मी मी तुम्हाला म्हणलं होतं की मी तुम्हाला फार्म हाऊस दाखवेल, तर आज आज आपण फार्म हाऊसची टूर देणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर असं काही आहे फार्म हाऊसमध्ये. आत्ता फर्मे वगैरे टाकलेले आहेत. ह्या साईडला गेट आहे. इथून असं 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 इथं एंडिंग आहे. इथं इथे गेट बसवणार आहोत. तर आमचं हे जे काही शेड आहे त्याला इथे इथून वर वरच्या साईडनी जाळी बसवणार आहे. आणि हे जे ग्रीन ग्रीन दिसतंय का तुम्हाला, ते डबल करून लावणार आहे आम्ही. आत्ता आत्ता जस्ट काम झालेलं आहे त्याचं. तर चला मग बाहेर जाऊया. तर असे काही पत्र वगैरे टाकलेले आहे याच्या एंट्रन्सच्या समोर. आणि ही आमची मोठी गाय आहे, खूप गरीब गाय आहे आणि ती एक गाय आहे. तर इथं शेततळ आहे पुढं आणि हे इकडं फार्म हाऊस आहे. इकडच्या साईडनी तळ आहे, पलीकडच्या साईडनी पलीकडच्या साईडनी वडा आहे आणि इकडे इकडं अगदी रोमांचक वातावरण आहे. तर हे आहेत माझे आजोबा, ते गाईला पाणी दाखवत आहे. आणि इकडच्या साईडला आपण बघू शकता हे हे जे आहे त्याला त्याला भुसर म्हणतात. आणि ही आपली इकडे इकडच्या बाजूला सायकल आहे. आणि असं काही आहे तुम्हा हे कुट्टीचे भूत आहे. आणि इकडच्या साईडला जर का आलो आपण, इकडे हौद आहे, त्याच्यात पाणी ठेवतो गाईला दाखवण्यासाठी पाणी. तर असं काही फार्म हाऊस आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला म्हणजे व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब अँड लाईक करा. भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. बाय.